नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, मी प्रवीण भदाणे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आज मी पेठ तालुक्यामध्ये आलो होतो आपल्या सोलर पंपाच्या कामासाठी. तर इथे शेतकरी बांधवांनी अशा पद्धतीने आंब्याची बाग ही लावलेली आहे. आता या झाडांना 3 वर्ष झाले मित्रांनो लागवड करून. तर यावर्षी मोहर लागताना दिसतोय झाडांना, दाखवतो मी तुम्हाला. ही कलम केलेली आंब्याची रोपे आहेत. हे बघा, बघू शकता तुम्ही, मोहर अशा पद्धतीने लागतोय आता आंब्यांना. 3 वर्षापूर्वी हे झाडाची लागवड केलेली आहे मित्रांनो. या अशा पद्धतीने झाडांची वाढ झालेली आहे आणि हा मोहर लागलेला दिसतोय आपल्याला आता. हा बघा, काही झाडं मोठे काही लहान आहेत मित्रांनो. वाढ ही कमी जास्त झालेली आहे झाडांची. हे तुम्ही डोंगर बघू शकता, इकडे सगळे डोंगर आहेत आणि इथे शेतकरी बांधवांनी आपली शेती ही डेव्हलप केलेली आहे सोलर पंपावरून. इथं थोडासा प्रॉब्लेम होता छोटासा, म्हणून आलो होतो. बघा, ड्रीप इरिगेशन वगैरे करून घेतलेलं आहे आणि सोलर पंपाच्या पाण्याने ही शेती त्यांनी डेव्हलप केलेली आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर शेअर करा, लाईक करा मित्रांनो. धन्यवाद.